ईश्वराच्या नामचिंतनात एवढं मोठं सामर्थ्य आहे, याचं मला कौतुक वाटतंय. महाराज म्हणतात त्या नामचिंतनाने ईश्वराची प्राप्ती होते. इतकं सोपं नाव आणि भगवंताची प्राप्ती करून देतो, त्याचं मला कौतुक वाटते. म्हणून महाराजांनी उपदेश करत असताना आम्हा प्रपंचिकांना सांगितलं आणि प्रपंचिकांमध्ये उपदेश करत असताना स्वतः तुकोबाराय स्वतःची इंद्रियाशी बोलताना असं म्हणाले ना, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख मुख. मुखाला सुद्धा सांगितलं भगवंताचं भजन घे, ते नाम महत्वाचं.